मे दोन हजार पंचवीसमध्ये वृषभ राशीसाठी अनेक ग्रहांचे वेगवेगळे जे योग तयार होत आहेत ते अनेक चांगल्या गोष्टी घेऊन येत आहेत. गुरुकृपेने मान सन्मान प्राप्त होऊ शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत काळ अनुकूल असेल. उत्पन्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन साधनसुद्धा उपलब्ध होऊ शकते. शुभ कार्य सुरू करू शकता. धार्मिक कार्यात आवड निर्माण होईल, आदर वाढेल. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा पदोन्नतीचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी लाभ मिळतील. जोडीदारासोबत तुमचं नातं अधिक घट्ट होताना दिसेल. आणखीन कोणत्या महत्त्वाच्या घटना आहेत ज्या वृषभ राशीसाठी मे महिन्यामध्ये घडू शकतात? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. राशीचक्रातली दुसरी रास vrishabh ras. या वृषभ राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व बरंचसं आकर्षक असतं बरं का. लोक यांच्या व्यक्तिमत्वापासून प्रभावित होतात. शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे यांचं मन सर्जनशील आणि कलात्मक कार्यात लागतं. कुठल्याही गोष्टीमध्ये हे सौंदर्य शोधून काढतात. घरात अगदी साधंसुद्धा आवराआवरी जरी म्हटलं तरी त्यामध्ये सौंदर्य कसं राहील या गोष्टीकडे लक्ष देतील. तेच ऑफिसच्या कामात सुद्धा अगदी नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा आणि आटोपशीरपणा यांच्या कामामध्ये बघायला मिळतो. यांचं व्यक्तिमत्व भारदस्त असतं. यांना रागही फार पटकन येतो, येतो तसा जातोही. अडून अडून बोलणं यांच्या स्वभावात नसतं. नेहमी सरळ बोलणारी ही रास आहे. त्याचबरोबर अतिशय स्वाभिमानी रास आहे आणि यांचा स्वाभिमान जर दुखावला गेला तर मात्र हे समोरच्याला ताड ताड बोलून मोकळे होतात. पण बऱ्याचदा असं होतं की दुसऱ्यासाठी भरपूर करतात आणि बोलून घालवतात की मी हे तुमच्यासाठी केलं हे बोलून दाखवतात आणि त्यामुळे तुम्ही जे केलेलं असतं ते लोक विसरून जातात, हे नेहमी लक्षात ठेवा. वृषभ राशीचे लोक त्यांचे निर्णय स्वतःच घेतात. दुसऱ्यांनी त्यांच्या निर्णयात केलेली ढवळाढवळ त्यांना शक्यतो आवडत नाही. आयुष्यात सर्व काही अगदी उच्च प्रतीचं मिळवणं हाच त्यांचा प्रयत्न असतो. असं तसं चालत नाही. वृषभ राशीच्या बाबतीत नेहमी म्हटलं जातं, खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. असं सगळं उच्च दर्जाचं चांगल्या प्रतीचंच यांना वापरायला आवडतं. मग ते वस्तू असू द्या किंवा माणसांची निवड असू द्या, मैत्री करण्यासाठी जोडीदार म्हणून सगळ्यात चांगल्या क्वालिटी असणारी माणसंच ही आपल्या अवतीभोवती निवडण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या तत्वांवर प्रचंड ठाम असते ही वृषभ रास. अशा या वृषभ राशीसाठी मे महिना हा सर्जनशीलता आणि आत्मविश्वास वाढवणारा ठरणार आहे. नवीन योजना आणि प्रकल्प सुरू करण्याचा जर तुमचा विचार असेल तर त्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. आर्थिक दृष्टिकोनातून लाभ देणारा हा काळ आहे. कारण जरी तुम्ही व्यवसाय करत असाल तरी व्यवसायातही नफा होऊ शकतो, गुंतवणुकीतून सुद्धा फायदा मिळू शकतो. त्याचबरोबर जर नोकरी करत असाल तर तुमचं उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे, पदोन्नतीची शक्यता आहे.
उत्पन्नाचे नवीन साधन तुमच्यासमोर येऊ शकते. घरात आणि समाजात तुमच्या कामाचं कौतुक होईल. त्याचबरोबर कामाचा जरा दबाव असेल आणि नातेसंबंधांकडे जरा लक्ष देण्याची गरज असेल. खास करून मुलांच्या समस्या सोडवण्यावर मे महिन्यामध्ये तुमचा वेळ जाईल. करिअरसाठी हा महिना चांगला आहे. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. पण मघाशी म्हटलं तसं कौटुंबिक प्रश्न आणि नातेसंबंध या बाबतीतले प्रश्न त्रासदायक जरा ठरू शकतात. तिथे तुम्हाला शांततेने प्रश्न हाताळावे लागतील. थोडासा तणाव कामाचा येऊ शकतो. अर्थात नवीन जबाबदारी आली, प्रमोशन झालं तर कामाचा ताण हा येतच असतो आणि म्हणूनच नवीन जबाबदारीसाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. काम करण्याचं जे कौशल्य आहे ते तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये जलद प्रगती करून देणार आहे. शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले परिणाम मिळतील. आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, आर्थिक प्रगतीच्या काही संधी हा मे महिना तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो. त्याचा लाभ मात्र तुम्हाला घेता आला पाहिजे. वृषभ राशीच्या लोकांनी कपाळावर नेहमी केशराचा तिलक लावावा, तो त्यांच्यासाठी लाभदायक ठरतो. त्याचबरोबर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही सांगताय की आम्हाला नोकरी व्यवसायात यश मिळेल, यश मिळेल, पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं असू शकतं की इथे नोकरीच नाही आहे, नोकरीच शोधतोय आम्ही, किंवा तुम्ही म्हणताय तसं काही घडतच नाही आहे बाबा, तर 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 त्यासाठी उपाय आहे. कधी कधी आपल्या वैयक्तिक कुंडलीमध्ये ग्रह उच्च नीच स्थितीमध्ये असतात आणि त्यामुळे म्हणावा तसा परिणाम आपल्याला मिळत नाही. तर तो मिळावा यासाठी खास करून करिअर, नोकरी, व्यवसाय यामध्ये यश मिळावं, नोकरी मिळावी, मनासारखी पदोन्नती व्हावी यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. काय करायचंय तर रोज सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचंय. म्हणजे काय, बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू, अक्षता आणि एखादं लाल फूल टाकून ते पाणी सूर्यनारायणाला ओम सूर्याय नमः म्हणत अर्पण करायचं. सगळ्यात महत्त्वाचं, स्नान करून ही कृती करायची आहे. याला सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात, जल अर्पण करणं असं म्हणतात. हा उपाय तुम्हाला सलग शेहेचाळीस दिवस करायचा आहे. न चुकता शेहेचाळीस दिवस हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. स्त्रियांनी अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यायचे आहेत. हा उपाय केला असता नोकरी व्यवसायातील अडचणी दूर होतात, सूर्यनारायणाचं तेज आपल्यालाही लाभतं आणि सूर्यनारायणाच्या कृपेने आपलंही जीवन उजळून निघतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.